नमस्कार मंडळी, मी राणी तुमचं स्वागत करते आपल्या Raavi स्मार्ट कॉर्नर या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर चला, मला रात्रीचं जेवण बनवायचं होतं. मी बनवणार होते काळ्या मसाल्यातील वांगा बटाट्याची भाजी. तर चला, इथे मी अर्धा कांदा घेतलेला आहे, तो गॅसवरती ना भाजत ठेवला आहे. त्यानंतर दोन तीन वांगे आणि एक बटाटा घेतलेला आहे. तुम्ही वांगे बटाटे सेम घेतले तरी पण चालतील. तर वांगा आणि बटाटा दोन्ही अशा प्रकारे ना आपल्याला चिरून घ्यायचे आहेत. आडवे काप करा, उभे काप करा, कशाही प्रकारे चिरा, पण त्याचे दा देठ जे असतात देठासकट अशा प्रकारची वांगे ती चिरून घ्यायची आहेत. त्यानंतर बघू शकता इथं पिल्लूचा हात ते पण आलेला आहे बटाटे वांगे घ्यायला. असं काही भाज्या वगैरे घेतल्या का लगेच मध्ये मध्ये येत असतं, काही पण भाज्या वगैरे उचलतं, हॉलमध्ये घेऊन जातं खेळायला. त्यानंतर ना अशा प्रकारे भाज्या चिरून घेतल्या की चिरून झाल्यावर यामध्ये आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे. वा बाकीचं मसाले वगैरे काढूस तोपर्यंत किंवा वाटण तयार करूस तोपर्यंत, कारण वांगी जे असतात ते चिरून ठेवली की लगेच काळे पडतात. तर इथे आपला कांदासुद्धा भाजून तयार झालेला आहे, बऱ्यापैकी भाजलेला आहे, थोडासा भाजून घ्यायचा अजून. त्यानंतर ना इथे धणे, खोबरं, हिरवी मिरची आणि हरभऱ्याची डाळ आहे, हे सगळं वाटण करून घ्यायचं आहे. अगोदर तेल टाकून आपल्याला भाजून घ्यायचं आहे सगळं तव्यावरती. अशा प्रकारची भाजी एकदा नक्की बनवून बघा, खूप टेस्टी होते, मस्त लागते. भातासोबत भाकरीसोबत तर एकदम छान लागते. त्यानंतर मसालासुद्धा भाजून झालेला आहे. त्यानंतर आपल्या यामध्ये लसूण घालून घेतला, मीठसुद्धा घालून घेतलेलं आहे आणि पाणी घालून ना बारीक वाटण करून घेतलेलं आहे. त्यानंतर ना गॅसवरती कढाई ठेवून घेतली, यामध्ये आपला तेल टाकून घ्यायचं आहे. तेल गरम झालं की यामध्ये आपल्याला ना कोथिंबीर टाकून घ्यायची. इथं तेल जे आहे ते मी कच्च्या घाणीत वापरते. त्यानंतर बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालून घेतलेली आहे. थोडा वेळ परतून घ्यायची, एखादा मिनिटभर, कारण तळलेली कोथिंबीर जी असते रश्श्याच्या भाजीसोबत एकदम छान लागते, थोडीशी कुरकुरीतसुद्धा होते. तर आता इथं मसाले घ्यायचे, तर मसाले इथे मी फक्त कांदा, लसूण मसाला आणि हळद घेतलेली आहे, दोन्ही टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर थोडा वेळ परतायचं, थोडा वेळ म्हणजे पावडर मसाले जे असतात जास्त परतायची गरज नसते, जळतात लगेच, त्यामुळे एक दोन सेकंद परतून घेतली. त्यानंतर ना कांदा ते सॉरी बटाटा आणि वांग जे आहे ते टाकून घेतलेलं आहे. मस्तपैकी पर परतून घ्यायचं आणि यानंतर त्यानंतर यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे. आपण तोपर्यंत वाटण करून घेणार आहोत, तोपर्यंत वांग आणि बटाटा शिजेल. तुम्ही यावरती झाकणसुद्धा ठेवू शकता. तर हे वाटण जे आहे मी करून घेणार आहे. पाणी घालून एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे, मीठसुद्धा टाकलेलं आहे चवीनुसार. त्यानंतर अशा प्रकारे वाटण करून घेतलं ते पण यामध्ये टाकून घ्यायचं. आणि आपल्याला किती भाजी बनवायची आहे त्यानुसार यामध्ये पाणी टाकायचं आहे. खूप छान भाजी लागते, एकदा नक्की बनवून बघा. व्हिडिओ जर आवडला तर एक लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल असेच नवनवीन व्हिडिओज बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर इथे मी भाजीमध्ये पाणी टाकून घेतलेलं आहे, किती हवी मला त्यानुसार, कारण रशाच्या भाजीसोबत आपण जर भाकरी खाणार असाल तर भाजी थोडी जास्तच हवी, कारण भा भाकरीसोबत जी आहे ती भाजी जास्त लागते. चपाती असेल तर थोडी भाजी असेल तरी पण चालते. तर बघू शकता फायनली मस्त भाजीला उकळी आलेली आहे आणि भाजी ते मस्त तयार झालेली आहे. वांग बटाटं तेल कमी टाकलं होतं तरीसुद्धा साईडने तरी आलेली आहे. इथे ज्वारीच्या भाकरी बनवून घेतलेल्या होत्या मस्त खरपूस अशा. तर बघू शकता मस्त फुगलेल्या होत्या. त्यानंतर जेवायला घेतलेलं आहे बा ज्वारीची भाकरी आणि भाजी, त्यासोबत लोणचंसुद्धा घेतलेलं आहे, कांदासुद्धा होता, पांढरा भातसुद्धा करून घेतलेला होता. तर चला भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. कसा वाटला व्हिडिओ?